आज वारंघुशी गावाच्या दारूबंदीच्या बाबतीत आपण सर्वजण इथे जमलेले आहात, परंतु मी आपल्याला जाहीरपणे सांग.
ऐका, आपण 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं शांतता ठेवा. हो, एक 2 मिनिटं शांतता ठेवा. हे बघा, आपल्याला कुणाला त्रास द्यायचा नाहीये. आपल्याला आपला मूळ प्रश्न सोडवायचा आहे, तो आहे दारूबंदी, गुटखाबंदी, गांजाबंदी या विषय संदर्भात. काही प्रश्न एपीआयच्या हातातले आणि काही प्रश्न एपीआयच्या हातातले नाहीये. जे त्यांच्या हातातले नाही त्यांच्याकडे मांडून काय उपयोग आहे?
माझं नाव दीक्षा पवार. पण ती मी बोलते आहे रस्त्यावर तर तिथे भरपूर म्हणजे तिकडच्या साईडला तर भरपूर एका ठिकाणी ती 2 महिने झाले आता. तर एक तिथं कोणा दारू पिऊन गाडी आला आणि त्यांनी स्कूटी उडवून दिली. तरी पण त्यांनी कोणीच बघितलं नाही, नाही का? आणि तिथे पोलिसांनाही कॉल करत होते, ॲम्ब्युलन्सलाही कॉल करत होते. ॲम्ब्युलन्स फक्त काही तासानंतर आली.
दारू हे होलसेलमध्ये देतात, त्यांच्यावर पण आम्ही कारवाई केलेली आहे. त्यांचे प्रस्ताव आम्ही निलंबित करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना पाठवलेले आहे. यापुढे पण जी पण तक्रार आली त्याच्यावर आम्ही कठोर कारवाई करणार आहे, याचं मी आश्वासन देतो. शेंडीचे दुकान होते,
आपण जे आता तुम्ही म्हणतात कारवाई करतो, शेंडींचे जे दुकान आहे त्याचं ऑडिट करणार का आणि शेंडीच्या दुकानांचं ऑडिट करून आम्हाला त्याचं प्रमाण जनतेला देणार का?
शेंडीचं दुकानाचं सुद्धा आम्ही ऑडिट करतोय. यापूर्वी मी 15 दिवसापूर्वी ऑडिट केलेलं आहे, त्यांच्यावर आम्ही ना प्रस्ताव दाखल केलेला आहे. प्रस्ताव पाठवलेला आहे.
सर, नुसता प्रस्ताव नको, कारवाई पाहिजे. आज शेंडीमधली दारू जर आमच्या भागामध्ये पोहोचली पूर्ण अवैध धंदे विकण्यासाठी, अवैध दारू विकण्यासाठी, तर आपण ती योग्य ती कारवाई करावी. वेळोवेळी येऊन आठवड्याच्या 2 वेळा त्यांचं रेकॉर्ड बघावं, म्हणजे आम्हाला दारू येणार नाही बाहेरच्या भागामध्ये.
लेखी आश्वासन मागितलं होतं, त्या बाबतीमध्ये मी तुम्हाला लेखी आश्वासन लिहून देत आहे. आपल्या जे आपण यापूर्वी जे आम्हाला निवेदन दिले होते ग्रामपंचायत हद्द आपली वारंघुशीच्या या ठिकाणी जे प्राप्त जे तक्रारी होत्या या पहिले पण आम्ही कारवाई केलेली आहे आणि यापुढे पण आम्ही कारवाई पुढे चालू ठेवणार आहे. त्यांना जो पण कोणी देशी विदेशी मद्याची पुरवठा करेल तेव्हा ते आम्हाला तुम्ही जर सांगितलं की या दुकानातून पुरवठा केला त्याच्यावर आम्ही कारवाई करून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे, जेणेकरून माननीय जिल्हाधिकारी साहेब ते लायसन्स सस्पेंड करणे किंवा त्याच्यावर दंड आकारणे ही पुढील कारवाई यापुढे वारंवार केली जाणार आहे. तरी आपल्याकडे जर कधी अवैध मद्य विक्री जर कोणी करत असलं नाही तर माझ्या मोबाईलवर कॉन्टॅक्ट करा, मी त्यांच्यावर कारवाई मोबाईल नंबर पण मी टाकून देतोय.
मोबाईल नंबर टाका त्याच्यावरती.
आणि ज्यावेळेस पण आपण फोन कराल ना त्यावेळेस तुम्ही कारवाई करा. त्यांच्यावर 93ची कारवाई जी आहे प्रस्ताव पण पाठवू, त्यांना जे जामीन होतील त्यांच्यावर जामिनीवर 1 लाख रुपये बोजा चढवला जातो, तो पण चढवण्यात येईल का जेणेकरून त्याला यापुढे कोणी जामीन करणार नाही. त्याची पुढची जी कारवाई असती ती तडीपारीची किंवा हद्दपारीची ग्रामपंचायत हद्दपारीची ती आपल्याला करण्यात येईल.
नाही दादा, मारले ते मारले. काही लोकांना आता काही गाड्यांमध्ये पैसे काही त्रास होतोय.